sangola येथे आज हॉटेल फाय स्टार या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने बैठक घेण्यात आली. ही बैठक युवक नेते अभिषेक भैया कांबळे, मुहुद बुद्रुक यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी sangola तालुक्यातील युवकांचे आयडल नितीन भाऊ रणदिवे यांच्या उपस्थितीत सकल मातंग समाजाच्या वतीने लहुजी पॅंथर सेनेची नव्याने स्थापना करण्यात आली असून या लहुजी पॅंथर सेनेच्या वतीने संपूर्ण मातंग समाजाच्या विविध अडीअडचणी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक स्थापन करणे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार घोषणा करण्यासाठी सरकार केंद्रीय स्तरावर प्रयत्न करणे व तरुण नवयुवकांना विविध योजनांच्या माध्यमातून सक्षम करून उद्योजक बनवणं, तसेच हे संघटन तळागाळात पोहोचवण्यासाठी sangola तालुक्यातील युवकांचे आयडल नितीन भाऊ रणदिवे यांची लहुजी पॅंथर संघटनेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. अशी घोषणा संघटनेचे संस्थापक महासचिव अभिषेक भैया कांबळे यांनी sangola येथील सकल मातंग समाजाच्या बैठकीत करण्यात आले आहे.
या ठिकाणी sangola तालुक्यातील जो स्वाभिमानी मातंग समाज आहे, या स्वाभिमानी मातंग समाजाला न्याय देण्यासाठी लहुजी पॅंथर सेना या संघटनेची आम्ही स्थापना केलेली आहे आणि ही संघटना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी तसेच sangola तालुक्यातील matansamaj तसेच महाराष्ट्रातील मातंग समाजाला योग्य न्याय देण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी रस्त्यावरची लढाई करण्याची तयारी असलेली ही संघटना आज आम्ही स्थापन केली.
तुम्ही समाजाला काय आवाहन करता?
मातंग समाजाला मी आव्हान करेन की लहुजी पॅंथर सेनेमध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपली जी न्यायाची आणि हक्काची लढाई आहे, या हक्काच्या आणि न्यायाच्या लढाईत संघर्ष अटळ आहे आणि या संघर्षाला आमच्या साथ द्या, हीच विनंती. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो कोणी भावी आमदार असेल, विद्यमान आमदार असेल किंवा इच्छुक आमदार असेल, जो कोणी असेल त्याला आमचं एवढंच समाजाचं म्हणणं असेल की जर तुम्ही मातंग समाजाच्या मागण्यांचा, मातंग समाजाला उचित न्याय देत असाल तरच तुम्ही या सांगोल्याचा आमदार होणार, अन्यथा matansamaj तुमचा करेक्ट कार्यक्रम करून तुम्हाला घरी बसवण्यासाठी समर्थ ठरणार आहे.